नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे दहा वाजायला आलेत. चहा नाश्ता वगैरे सगळा झालेला आहे आणि घराच्या पाठीमागे आहे मी. घराच्या पाठचा परिसर खूप सुंदर आणि आज ॲक्च्युली थोडंसं पावसाने विसावा घेतला आहे, तर जरा मोकळं मोकळं वाटतं आहे. विसावा म्हणजे सकाळी सात साडेसातला पडला आहे, पण आता पाऊस नाही आहे. हे बघा, भातं पण आता तयार होत आहेत. भादव्यामध्ये कशी भातांना पोटऱ्या वगैरे येतात. पोटऱ्या म्हणजे इथे आता दूध असतं, त्या दुधापासून मग धान्य तयार होतं. तर ती प्रोसेस आता सुरू झाली ऑलरेडी. इथे बघा भात आलं आहे, हे बघा दिसते का? ते भात यायला भादव्यामध्ये म्हणजे भाद्रपद महिन्यामध्ये सुरुवात होते आणि त्याच्यानंतर मग दिवाळीपर्यंत भातं तयार होतात. गावाला दिवाळी म्हणजे भात कापणी. वर्षभर जो काय शेतकरी मेहनत करत असतो त्याच्या कष्टाचं फळ सगळं आपल्याला दिसत असतं आणि ते मग घरी आणण्याचं काम सुरू असतं. त्यामुळे गावाला दिवाळी असा मोठा सण साजरी होत नाही. दिवाळी म्हणजेच भात कापणी आणि मेन गावाला तुळशीची लग्न मोठ्या उत्साहात साजरी होतात. तर घराच्या पाठीमागे का आलो आहे माहिती आहे का? वरच्या बाजूला मळा तुम्ही बऱ्याच वेळा बघितला आहे, दाखवला पण तुम्हाला. तर तिकडे जरा आज काकडी वगैरे लागले काय बघूया. एखादी काकडी वगैरे लागली असेल तर बरं आहे. परवा दिवशी शेतामधून एक काकडी आपण आणली होती, तर तिकडे नंतर जाऊया. तिकडे काय सर्व बघता आलं नाही कारण पाऊस आला, जसा की आज पण आला आहे. बघा मी बाहेर आलो आहे आणि पावसाने हजेरी लावली आहे. जात होतो काकडी बघायला तर पाऊस आला, मोठा पाऊस आला. मला येणार नाही. <laughs> हे बघा पावल्या वगैरे गळायला लागल्यात, म्हणजे एवढा काय धोधो नाही आलाय पण आलाय, ह्याच्यात भिजू शकतो माणूस. तर बघूया पाऊस जायची वाट बघूया. चला मंडळी, पाऊस तर गेलाय आणि इकडे हसतवाडीत डीजे लागलाय. गणेशोत्सवामध्ये कसं आहे, सगळीकडे जरा गाणी वगैरे वाजत असतात, मस्त वाटतं. तर जाऊया वरती बागेमध्ये. गावाकडे आता सध्या वाटे वाटेवर असं गवत उगवलेलं असतं, तर मग असं जरा काठीने वगैरे मारलं की ते मरून जातं. आता बरेच ठिकाणी ते केमिकल येतं एक, ते फवारलं जातं आणि मग ती गवत मारलं जातं, पण ते ॲक्च्युली खूप हानिकारक आहे. माणूस सगळं शॉर्टकटमध्ये करायला तर बघतो, पण ते खूप रिस्की आहे. आता कुठे पण गेलात ना, शेताच्या बांधावरून किंवा वाटेवरून कुठे पण ते फवारणी करत असतात त्या औषधाची, पण ते शेवटी कुठे ना कुठे ते आपल्या शरीरात परत जातं, हे माणसाला कळतच नाही. असो, माणूस आता सगळा शॉर्टकटच्या पाठी काय काय करून घेणार आहे देव जाणे. आता ही बघा, ही थोडीशी मेहनत होती, झाली, वाटसाफ झाली आपली, क्लीन झाली. हां, तर इकडे आपला हा छोटासा मळा, याच्यामध्ये आज आपल्याला काय लागलं आहे काय हुडकायचं आहे थोडंसं, बघूया. फुलं तर कधीपासून लागलेत बघूया, वाटत नाही इकडे, कारण शेतामध्ये एखादी काकडी असण्याचे चान्सेस आहेत. इकडे अजून हे बघा फुलं फुलं आहेत सगळी, ताजी ताजी फुलं आहेत. हे बघा, त्या फुलातून मग काकडी धरेल. पण म्हटलं बघूया एका दिवस. कधी कधी कसं होतं, बघितलंच नाही ना आपण की मग काकडी अशीच मोठी होऊन मग ती एकदमच मोठी होते, म्हणजे खाण्याच्या लायकीचे पण नाही राहत असं. म्हटलं एकदा नजर मारूया, बाकी ठीक आहे. काकड्याच काकड्या आहेत इकडे. मला वाटतं गणपतीनंतर आपल्याला ट्रिप मारावीच लागणार आहे काकड्या खाण्यासाठी खास. रोज काकड्या खायच्या तेव्हा. एखादी पण इकडे किरली पण धरलेली दिसत नाही. हे बघा अजून ही सगळी ताजी ताजी फुलंच आहेत. ॲटलिस्ट त्या किरली तरी धरली छोटीशी तर वाटेल बाबा हां काकडी धरल्या. काय नाही कुठे दिसत आहे, फुलंच आहेत सगळी. चला मंडळी, इथे आपल्याला काकडी वगैरे मिळाली नाही, सगळं फक्त जंगल झालं आहे. तर ह्या जंगल झालं आहे त्याचा काही लॉस नाही आहे, थोड्या दिवसात काकड्या खायला मिळतील. पण आता मिळाली असती की कसं गणपतीत काहीतरी खायला मिळालं असतं सर्वांना. आता सर्वजण मुंबईला गेलो की मग काकड्या लागायला सुरुवात होतील. असो, मिरचीची रोपं आहे तिकडे, हे बघा ही मिरचीची रोपं आहेत. आणि इकडे हे टोमॅटो आणलेले ते Sangameshwar वरून, ते पण चांगले होत आहेत आता. चला, काकडी काय मिळाली नाही, पण आज चांगली गोष्ट आहे की आज भाऊ आलेत. मला वाटतं गंग्या पम्या पण दोघं पण आलेत, सत्या आलाय गोदडीत, आणि इकडे सूरज आणि वहिनी आले. घराकडून रामादाच्या दुकानाकडे आलो आहे. रामाच्या दुकानापाशी अशी कोण दिसत नाही, पण आता बघ हा गेला. काय काय टायमिंगला आऊट झालास तू? हां आलास आलास.
दुसरी मॅच बघील दादा.
तर इकडे सगळे प्लेयर आहेत आपले. हा काय स्पिनर आहे रे हा. रामादाचं दुकान पूर्ण भरलं. नमस्कार.
नमस्कार.
हां बघूया आता काय करतोय. बॅट तर चेंज करून आलाय पवेलियनमधून डायरेक्ट.
आउट, पहिला बॉल आउट.
अरे
आउट पुढे आला.
रामादा नमस्कार. काल घरी गेलेलो, काल गेलो घरी.
होय ना?
होय घरी नव्हतं.
मग
होय आता आला?
होय सकाळी.
साहिलला लवकर होतं ना दादा.
हा, बरं आहेस ना?
पाऊस आला, आता काय खेळाल तुम्ही? पावसामध्ये पण खेळा रे.
चल दोन साईड.
हा शाबाश. अरे कुठे गेला बॉल?
थोडंसं अविनाश गडशी नाश्ता हा पाहिजे अजून घ्या तुम्हाला पण.
द्या द्या थोडं, द्या थोडंसं, बस पोरांना जाऊ दे खेळणाऱ्या. क्रिकेट स्पोर्ट्स स्पॉन्सर आहे काय? चला, कधी एंट्री झाली तुमची दादा?
सकाळी टपल गाडी.
घरी गेलेलात ना? होय, मग बरं होतो. होय, बघितलं व्यवस्थित आहे ना?
मस्त एकदम.
आहे ना बेस्ट?
फक्त आता स्लायडिंगची गरज आहे पहिली,
नाही ती दिलेली आहे हो ना, आता येईल तो गणपती विसर्जन झाल्यावर लगेच येईल.
मच्छरसाठी.
मी शुक्रवारी आलो.
हा मुंबईला कधी गेला होता ते विचारायला पाहिजे होतं. आला कधी विचारू फायदा नाही त्याला.
इकडे लक्ष ठेव पहिला.
दादा
घरी गेलो, जाऊन आलो.
होय हो, बोलले आई, वर आलेलो, हनुमान मंदिरात होतो. बंटी नमस्कार. बंटी जरा बिझी आहे काय, दिसतच नाही वर.
कुठं?
व्यावहारिक झाला,
अरे जा ना बाबा, नाही मला नंतर जेवतो मी, जा.
मुंबईला जाऊन व्यावहारिक झाला. हा
जा ना.
अरे भेटायला त्याला टाइम नाही.
द्या मग, पोरांच्या कंप्लेंट आहेत, तुमच्या पण कंप्लेंट आहेत ना, बघून घ्या. ओके चल चला, क्रिकेट खेळत होतो तर जरा मंदिरामध्ये आपलं काम आहे तर जाऊया. चला. नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे अडीच वगैरे वाजलेत मंडळी. गावाकडे गणेशोत्सवाचे दिवस सुरू आहेत. कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. तर गणेशोत्सवामध्ये पहिलं कसं माहिती आहे का, गावातल्या कामगती जायच्या. कामगती म्हणजे गावातील माणसं काम करायला एखाद्या ठिकाणी जायचे आणि तिथला बकरा वगैरे मग आणायचे आणि मग गणेशोत्सवामध्ये कापायचे आणि मग त्याचे वाटे घरोघरी जायचे. आता तसं नाही आहे, आता काय कोणी कामगती राहिल्याच नाही, शेती पण कमी झाली. तर आता बकरे शक्यतो विकत आणतात आणि मग वाडीवाडीवर वगैरे असे कापतात. तर आज आपल्या वाडीत पण एक बकरा आणलेला आहे, तर तो पण आता कापणार, त्याचे वाटे वगैरे घेऊन मग संध्याकाळी घरी बनवूया. गावाकडे पाऊस जोरदार आहे. पाऊस जो काही चालू झाला आहे ना तो काय थांबलाच नाही आणि गणेशोत्सवामध्ये तर जास्तच आहे. तर चला मंडळी जाऊया वर, वर वाडीमध्ये बकऱ्याचा वाटा घेऊन येऊया. या पावसाने जरा कोणाला सुख ठेवलं नाही. पाहुणे रावणे येतात, कुठे पाहुणं जायचं असेल तर पूर्ण ओलं करून टाकतो. अशा या पावसात प्रवास करणं पण काही खाऊ नाही ना, बाईकवर जावा किंवा बसमधून जावा. चला मंडळी, जेवण झालं आहे, जरा मोठ्या घरात आलो. आता कल्पेश येणार होता, आला की काय माहिती. हो जाता ना जाता ना, चला कल्पे आलास काय? बरं आहेस?
अरे नमस्कार.
आलास कधी?
आताच
होय, मग वेळेवर आलास एकदम
म्हटलं पांडू
वेळेवर आलो.
भारीच. चिबूड घेऊन आलास वाटतं.
होय.
कुठं? तिकडं कशेट घाटात आहे ना?
कशेडी घाटात. कशेडी.
बरं आहे.
आला रे एकदम रे टिकणार आहे.
हां हां, पिकणार तो, पिकेल पिकेल. जरा पिका आणायचा ना, संध्याकाळीच कापला असता हो.
काय आयडिया नाही ना आपल्याला.
आयडिया नाही, जरा पिवळट पिवळट झालं असतं ना आणायचं.
मग तसंच पाहिजे एकदम कोवला असेल त्याला कडू.
होय
भेटतील ना आपल्याला तिकडं?
भेटतील भेटतील. चला मंडळी, संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि फायनली मटण घेऊन आलो आहे. बकरा कापतात तर उशीर होतो मग, तर आता मटण घेऊन आलो, जरा फ्रेश वगैरे होतो, मग रात्री पुरी आणि मटण असा बेत आहे. आता म्हणजे जरा फ्रेश वगैरे होतो, मग रात्री मटण आणि पुरी असा बेत आहे मस्त. तर बऱ्याच दिवसांनी मटण खाणार आहे. म्हणजे आत्ता उन्हाळ्यामध्ये कधीतरी खाल्लं होतं, कोणाच्या तरी गोंधळामध्ये खाल्लं असेल, कारण शक्यतो मुंबईला किंवा आपण बाहेरून मटण आणत नाही, गावाला जेव्हा कापतात तेव्हाच मटण खातो. तर चला मंडळी, संध्याकाळचं क्लायमेट बघा कसं झालं आहे. साडेपाच वाजले आहेत आणि वातावरण बघा कसं झालं आहे. हे बघा, पाऊस जरा थांबला आहे, दिवसभर पावसाची ये जा ये जा ये जा चालूच असते, तर आता संध्याकाळच्या वेळेस तरी थांबला आहे. चला पटापट फ्रेश वगैरे होतो, मग मटण बनवून घेऊया. चला मंडळी, रात्र झालेली आहे, आता जेवणाला सुरुवात. आज खास मटण बनणार आहे. त्याच्या अगोदर इकडे मयुरी पुऱ्या काढून घेते. डबाच घेतलायस काय?
हो, मोठ्या करते.
मोठ्या मोठ्या पुऱ्या, डायरेक्ट मोठ्या पुऱ्या. त्या पुऱ्या काढून झाल्या की त्या आपण तळून घेऊ, तोपर्यंत मग मटण बनवून घेतो. हां, आई बनवते आज आईच्या हातचं मटण आणि मयुरीच्या हातच्या पुऱ्या, असं सगळं असणार आहे.
हो. पुरे.
अवनीच्या हातचं काय? <laughs> अवनी बघते, अवनीच्या हातची टी व्ही. <laughs>
कुठे पण नेते.
चला पटापट बनवून घे, तो पण आम्ही मटण बनवतो.
हो.
हां, तर इकडे आई मटणला फोडणी देते. हां, टोप ठेवलाय, दोन्ही चुली ॲक्टिव्ह आहेत. म्हणजे कसं या तात्पुरत्या स्वरूपात आहेत. एक चूल आपल्याला खालून आणायची, पाऊस जरा गेला संगमेश्वरून एखादी चांगलीशी चूल घेऊन येऊ.
लसूण.
हां, तेल तापलंय चांगलं. कढीपत्ता इकडे मटण मस्त आईने धुवून घेतलंय. हा गावाकडचा गोडा मसाला तर वाटून ठेवला की काय टेन्शन नाही, सात ते आठ दिवस मस्त निवांत एकदम. हा आपला तिखट मसाला, घडशीबंधू मसाला. बरेच जण आपल्या मसाल्याची ऑर्डर घेतात. थोडीशी हळद, मसाला चांगला भाजून घ्यायचा. याच्यामध्ये ॲक्च्युली सगळं भाजलेलंच असतं, खोबरं भाजलेलं, कांदा भाजलेला, तरी सुद्धा एकदा चांगला तेलात परतवून घेतला ना की कसं मस्त एकदम. तर हे गावाकडचं मटण शक्यतो एखादा सण वगैरे असतो ना तेव्हा जसं मटण वगैरे गावाकडं गावामध्ये कापलं जातं खास करून. आपण Sangameshwar वरून तर कधी आणत नाही मटण. गावातलाच जेव्हा एखादा बकरा कापला जातो ना तेव्हा शक्यतो मटण घरामध्ये बनतं. तर साधारण हा पाचशे रुपयाला वाटा पडतो, म्हणजे सातशे साडेसातशे ग्राम असतं. हे अशा पद्धतीने केल्याने कसं आहे प्रॉपर मसाला वगैरे लागतो. जेवढं साधारण मटण आहे तेवढं पाणी टाकलं आहे. मटण शिजायला थोडासा कसा वेळ जातो नाही, चिकन काय पटकन होतं, मटनला थोडंसं कसं एक पंधरा वीस मिनटं तरी चांगलं शिजवून घेतलं पाहिजे.
हो.
थोडंसं फतफतीत कर, रस्साही वेगळा करणारच आहे ना थोडासा, जास्त नको रस्सा करू याचं, थोडंसं रस फतफतीत झालं बस झालं, बस बस बस
हम्म. तसंच आहे ना.
एक पंधरा वीस मिनटं आपण हे शिजवून घेतलं ना की मटण होईल तयार. मग मयुरी पुऱ्या पण तळायला गेली इकडे. चला मंडळी, मटणला मस्त आईने फोडणी दिलेली आहे. आता थोड्या वेळात मटण तयार होईल आणि त्याच्यानंतर मग ज्या पुऱ्या आहेत त्या पण पुऱ्या मग तळायला घेऊया. असं रात्रीचं मस्त बकऱ्याचं मटण आणि पुरी असा बेत असणार आहे. अवनीला थोडासा टाइमपास दिला लॅपटॉपवरती, थोडंसं कलर्सचं काहीतरी आहे ते आईस्क्रीम वगैरे इकडे बनतं आहे, हे बघा ते दिलेलं आहे. आणि कपडे वगैरे सुकत घातलेत कारण कपडे जरा पावसातून सुकायचे वांदेच आहेत. चला मंडळी, मस्त कड आलाय बघा. तर इकडे मटन ग्रेव्ही तयार होते आणि या बाजूला आईने रस्सा पण बनवलाय थोडासा. तर मटन रस्सा, मटन ग्रेव्ही असा मस्त आजचा बेत आहे. सोबत पुरी असणार आहे, तर पुरी आणि मटन. इकडे मटणाला चांगला कड आलाय, होईल तयार आता. तोपर्यंत इकडे मयुरीने आता कढई ठेवले, पुऱ्या तळून घेऊया. पुऱ्या मस्त लाटून झाल्यात, मोठ्या मोठ्या पुऱ्या आहेत. हम्म, मस्त फुगली का टम एकदम.
हम्म.
पुऱ्यांचं काय टेन्शन नाही, पटापट होतात नाही.
हो.
वडे कसे एक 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 वडा काढत बसायला लागतं.
फक्त लाट लाटून ठेवायचं, मग तळायला पटापट भेटतं.
हम्म. चांगल्या फुगतायत.
हो.
थोडंसं पुऱ्या जाडसर करायचं ना, मग फुगतात चांगल्या.
हो, एकदम पातळ.
वा, मस्त आहे एकदम.
आपण जेव्हा पीठ मळतो ना गव्हाचं पुरी करायला, त्यामध्ये थोडा रवा, साखर आणि मीठ घालायचं. मग ते आणि पाणी पाण्यामध्येच मळायचं, तेल अजिबात वापरायचं नाही जेव्हा आपण पीठ मळतो तेव्हा.
अच्छा.
त्यामुळे मग ते मस्त होतं, कारण आपण फ्राय करतो ना, म्हणून तेल वापरायचं नाही त्यामध्ये.
हम्म. हो.
तर पाणी, मीठ आणि रवा, साखर आणि मोर म्हणजे बंद करून ठेवायचं जरा पाच दहा मिनटं असं मळून झालं की टोपाखाली वगैरे, मग ते छान होतं पीठ नरम आणि पुऱ्या छान फुलत आहेत.
हां. अच्छा. हां. ओके.
हे बघा,
हम्म, मस्त होतात पुऱ्या बघा.
थोडा थोडासा रवा, थोडीशी साखर, मीठ.
हम्म. पटापट पटापट पुऱ्या बनवून घेऊया. थोड्याशाच बनवतोय रात्री पुरत्या, आता पाहिजे तेवढ्या, कारण अवनीने खाल्ली तर एका दुसरी, बाकी काय.
हो, अवनी चिकनसाठी थांबले जेवायचे.
हां, ॲक्च्युली थोडा उशीर झाला आहे, पण मटण तयार होत आहे ना, मग अवनीचं स्पेशल चिकन मटण मच्छी. चला पुऱ्या झाल्या ना की मग जेवायला बसूया. ऑलरेडी मटण इकडे झालंच समजा, आणि इकडे पुऱ्या पण आता होत आहेतच. चला मंडळी, जेवण तयार झालेलं आहे. पुरी आणि मटण सोबत निंबू कांदा आणि मीठ. तर किचनच्या पडवीमध्ये जेवायला बसतो आपण. जेवण बाहेर बनतं चुलीवरती. इकडे मयुरी आहे, आई आहे. आई कसं आलं आहे?
मस्त झालं.
आईनेच बनवलं आहे ना खास आज. पुऱ्या मयुरीच्या हातच्या आहेत. तर या मंडळी जेवायला या. अवनी बाहेर टी व्ही बघते. टी व्ही म्हणजे लॅपटॉपवरती तिला थोडेसे गाणे वगैरे लावलेत. गावाला कंटाळते, मुंबईला कसं मध्ये मध्ये वायफाय आहे आपल्या टी व्हीला, तर काहीतरी चालू असतं. तर इकडे काहीच नसल्यामुळं जरासं विरंगुळा म्हणून ती पण बाहेर एन्जॉय करते. जेवण झालं आहे तिचं. चला जेवून घेऊया. बाहेर पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही, पाऊस भरपूर आहे. हम्म. मस्त झालंय, मस्त झालंय हा हे. पुऱ्या पण छान झाल्यात.
हम्म.
चला जेवण घेतो, नंतर भेटूया. चला मंडळी, मस्त जेवण झालंय आणि रात्रीचे लगभग साडे दहा वाजलेत. तर आता झोपायची पण वेळ झाली. पाऊस भरपूर आहे गावाकडे आहे ना, या गणेशोत्सवामध्ये पावसाने काय सोडलं नाही, पाऊस भरपूरच पडतो आहे. तर आज मटण आणि पुरी असा छान असा बेत होता. बऱ्याच दिवसाने गावाकडे असं मटण वगैरे खातोय तर धमाल आली. तर चला मंडळी, जेवण वगैरे झालं आहे, तर आता पुरता हा व्हिडिओ इथे थांबूया. हा रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.